श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी गिरगाव तालुका वसमत जिल्हा हिंगोली या गावी आलो. या ठिकाणी गणपतराव मारोतराव नादरे हे महाराजांचे परमभक्त होते. त्यांचा मुलगा रामचंद्र पाटील आणि भगतराव पाटील हे गणपतराव पाटलाला दोन मुलं होते. रामचंद्र पाटलाला चार मुलं झाले. या ठिकाणी रामचंद्र पाटलाचे सर्वात मोठा मुलगा विजयराव पाटील, त्यानंतर विलासराव पाटील, त्यानंतर गणपतराव पाटील आणि चौथे बंधू सुरेशराव पाटील, सुनील पाटील, चौथे बंधू सुनील पाटील असे चार मुलं रामचंद्र पाटील यांना झाले. तर संत योगीराज निवृत्ती महाराज अनेक वेळेस गिरगावमध्ये यायचे. गणपतराव पाटील, रामचंद्र पाटील यांच्या घरी ते मुक्कामी असायचे, जेवण करायचे आणि या ठिकाणी त्यांनी अनेक लीला पण दाखवल्या. संत योगीराज निवृत्ती महाराज यांनी जे स्वतःचं मंगन या ठिकाणी ठेवलेलं आहे, हे मंगन योगीराज स्वतः वापरत होते. नाकाला मंगन लावायचे आणि नाक नीट करण्यासाठी प्रयत्न करायचा. तर योगीराजांनी हे मंगन गिरगाव तालुका वसमत जिल्हा परभणी या सॉरी जिल्हा हिंगोली या गावी ठेवलेलं आहे. यांच्या घरी प्रसाद रूपाने ठेवलेलं आहे. आणि यांनी गिरगावच्या पाटलांनी योगीराजांना नवं मंगन घेऊन दिलं दुसरं, जे की मुंबईहून आणलं होतं. ते मंगन आज घडीला आज पेंडूच्या मंदिरा समाधी मंदिरामध्ये आहे. तर हे जे मंगन आहे याची पद्धत कशी होती वापरण्याची, या ठिकाणी स्वतः योगीराज आपलं नाक ठेवत होते ह्या दोन चिमट्याच्या मध्ये, आणि हे हा जो दांडू आहे याच्यानं हे आवळाय लावत होते. अशा पद्धतीनं यानं हे फिट करायचं, हे एकत्र आणायचं असं, आणि ह्याच्यामध्ये नाक घालून याला नीट करण्याचा प्रयत्न करायचा. हा चिमटा आहे, याला चिमटा पण म्हणतात आणि मंगन पण म्हणतात. तर याचा उपयोग नाक नीट करण्यासाठी म्हणून योगीराज करायची. ही एक लीला आहे त्यांची, त्या काळी ते दाखवत होते. तर हे लोखंडाचं मंगन आहे पूर्ण, जे की आपल्याला उचलणार नाही अशा पद्धतीचं जड आहे, खूप जड आहे बरं का. तर ह्या मंगनाचा उपयोग योगीराज लीला दाखवण्यासाठी करत होते. हे प्रसाद रूपानं मंगन गिरगावचे नादरे परिवार यांच्या घरी यांनी ठेवलेलं आहे. भक्तिभावाने त्याची पूजा करतात आणि दररोज नित्यनियमाने त्याचं दर्शन पण करतात. तर योगीराजांच्या लीला ज्या आठवणी आपण काही त्यांच्याकडूनच जाणून जाणून घेऊया स्वतः. तर तुमचं नाव सांगा.
विजय नादरे.
तुमचं?
विलास रामचंद्रराव नादरे.
गणपतराव रामचंद्रराव नादरे.
तुमचं नाव सांगा.
हां, सांगा नाव तुमचं.
पूर्वा शंकरराव नादरे.
हां, मी निवृत्ती विजयराव नादरे.
मी निखिल विलासराव नादरे.
बरं. तर योगीराजाच्या काही आठवणी तुम्हाला जे काही असतील त्या आठवणी किंवा तुमच्या वडिलांनी, आजोबांनी, आजींनी जे काही सांगितलं तुम्हाला ते आठवण सांगा थोडक्यात.
आमचे वडील म्हणायचे, महाराज इथं आल्यावर स्नान करायचे तर मोठ्या कलईमध्ये पाणी गरम करायचं,
आमची आई पण.
हं, हं.
त्याला दांडीचे भगोन्याला अशा काटकं बांधायचे, महाराजाला आंघोळ घालायची
केरला.
हं, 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 हं.
शेराला. ते महाराजाचं लोंढा किती जायचं, म्हणजे पाणी इतकं करायचं, लांब जायचं, अर्धा किलोमीटरच्या थोडं कमी असं जायचं.
म्हणजे लांबच्या लांब असे म्हणजे हो, हो, हो. बरं बरं. हां हां.
पहिले पुन्हा जेवणासाठी महाराजाला एक शेरभर तांदूळ घेतले, ते धुवून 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 एक मूठभर ठेवायचे, तितक्याचाच भात खायचा महाराज करायचा खायचा.
हं, हं. बरं.
एवढी आम्हाला अशी महाराजाची माहिती आहे.
म्हणजे तुमच्या वडिलांनी, आजींनी सांगितलं, आजोबांनी सांगितलं.
हां, आज आजोबांना आजोबा वडिलांना सांगायचे पहिले, पुन्हा आम्ही काही साक्षात्कार नाही, आम्ही नव्हतो त्यावेळेस, मात्र माहिती एवढी आम्हाला होती.
बरं. हो हो हो. बरं बरं. मग अजून कोणत्या दुसऱ्या आठवणी?
दरवर्षी आम्ही मंदिरात जात असतो, दर्शन घेत असतो.
बरं.
आता आम्ही हे पुतळा हेच आम्ही निवृत्ती महाराजच समजतो, याची हेच आहे, हेच प्रसाद म्हणून आमची.
हां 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 हां.
आमच्यावर काही संकट पिंकट आलं, काही आलं तरी समजा याला कबूल करून घेतलं की आमचं समजा दुःख निवारण होते समजा.
निवारण होते. हां, बरं बरं बरं.
आताही समजा कोणाला पुत्र कोणाला काही काय पाहिजे असलं, कुठं काही अडीअडचणी आल्या आम्हाला आता न- येतातच की संकट आल्या तरी समजा आम्ही याला हे बोललो की आज स्वतः होऊन काम करतात समजा.
हं, हं. संकट आले, अडचणी आल्या. हां हां. इथं येऊन इथं येऊन या मंगनाचं दर्शन घेतलं
हां हां
आता आमच्या हे
की
हां.
मंगल कधीच हललं नाही.
हं.
आमच्या बंधूचा ज्यावेळेस जीव गेला,
कोणते बंधू?
सुरेश भगतराव.
सुरेशराव नादरे, म्हणजे आमच्या मोठ्या काका छोट्या काकाची मुलगा, हे त्यावेळेस हे मंगन उठून असं पलीकडं
बरं बरं. हां. हं, हं.
हा, फोटो फोटो काढ इथे
होतं.
बरं,
ये.
हां
म्हणजे त्यांच्या हे मंगन असं उलट उल उचलून आपलं आपलं स्वतः बाजूला पडलं इकडे.
हां हा, स्वतः पण आमच्या वहिनीनं पाहिलं, सगळ्यानं पाहिलं.
बरं बरं बरं.
आणि मग आम्ही म्हणलो बा काय कुत्रं नाही, काही नाही, काही नाही, आणि कुत्र्यासारखं नाही पडणारी वस्तू नाही.
हो हो हो.
पण ते आम्हाला ते आम्ही ठो करू, चर्चा करू, तिकडून नांदेडहून दवाखान्यातून फोनच आला, अशानं करता असं झालं.
हं. बरं बरं
एवढं आम्हाला हे एक अनुभव निवृत्ती महाराजांना दाखवला.
हे देवाला आठ.
बरं. ठीक आहे.
हं.
ते आमच्या आईला काही लीला माहीत असल्या.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पुष्पाबाई विजयराव नादरे.
बरं, पुष्पाबाई विजयराव नादरे. तुम्ही रामचंद्र पाटलाचे सूनबाई का?
हो, मोठे सून,
मोठे.
मोठ्या सूनबाई.
मोठे सून.
बरं. मग संत योगीराज निवृत्ती महाराजांच्या काही आठवणी तुम्हाला सासूबाईंनी, सासऱ्यांनी सांगितलं?
आठवणी सांगत होत्या सासूबाईंनी, हे सांगायच्या म्हणजे आजच सासूबाई ते पिंपळगाव आहे ना कुंडाचं, त्या पिंप मुक्ताबाईला बोलता येत नव्हतं, त्यांची आई सांगायची,
हां. हं. बरं. आजा सासूबाई म्हणजे मुक्ताबाई का? हो हो.
त्यांची आई.
हां हां.
मुक्ताबाईची आई सांगायची.
बरं बरं. राजाबाई का?
काय नाव होतं त्याचं?
हो, ठीक आहे. हां, राजाबाई. हां.
काय सांगायचे?
काय सांगायचं?
त्या सांगायच्या असं की आम्ही एवढं एवढं रुमाल ठेवला, असं पाहिलं की स्वर्ग दिसत होता त्याला.
हं, हं. बरं बरं.
मग असं काही आम्हाला हां, योगीराज दाखवत होते मग.
म्हणजे योगीराज दाखवत होते का असं? बरं.
स्वप्नात काय आलं की म्हणायचे म्हणा आता यशोदा नाव होतं, राजाबाई नव्हतं, यशोदाबाई. हो, यशोदाबाई म्हणे पण आता त्याची भिंत पडती पडती, तर मग त्यांचे मोठा मुलगा हे झाला.
हां हां. हं, हं.
एकनाथराव.
हां, एकनाथराव असं सांगायचे.
बरं बरं. तुमच्या इथल्या काही आठवणी तुमच्या सासूबाईंनी सांगितलेल्या?
आमच्या सासूबाईने काय नाही, आमच्या सासूबाई तेवढं सांगत नव्हते देवाचं, पण आज सासूबाई ते सांगत होत्या. म्हणजे इथं आमच्या ह्याच जागेवर आंघोळ करीत होते.
बरं बरं.
इथंच.
हे हेच ठिकाण आहे का?
हो, हेच ठिकाण आंघोळीचं.
बरं बरं बरं.
आंघोळ करायची, पोत्यानं घासायला लावायची म्हणा उकळतं पाणी करून.
हो हो हो.
मग जात्यानं दळायला लावायचे तांदूळ, मेथीची भाजी आणि एकच भाकर करायला लावायची.
हं. बरं बरं.
हो, तेवढं सांगत होते.
म्हणजे तुमच्या सासूबाईला?
हो, आमच्या आज सासू म्हणजे
बरं. आणि जेवण करायचे योगीराज
आजच सासूबाई.
हो, आज सासू त्या सांगायच्या.
तुमच्या घरी? बरं बरं. म्हणजे
एक म्हणजे असं बायाला गाणे म्हणून दळायला लावायचं, मग त्याला हात असं कपड्याला लागू द्यायचं नाही.
हं. हं, हं.
एक भाकर करायला लावायची, धुवून धुवून एवढीच मेथीची भाजी ठेवायची आणि तीच खायची म्हणून एवढं सांगत होते.
हं. बरं बरं बरं. बरं. अजून कोणते पदार्थ योगीराजाने तुमच्या घरी अ, खाल्ले का, जेवण केलं का असं कोणतं?
नाही नाही, जेवण तसं योगीराजानं काहीच खाय, पण मेथीची भाजी हो खाल्लेलं.
म्हणजे तांदळाची भाकर आणि मेथीची भाजी हे मात्र तुमच्या घरी त्यांनी खाल्लेलं आहे. आणि उकळत्या पाण्यानं आंघोळ या ठिकाणी केलेली आहे.
आंघोळ के हो केलेली.
या अलीकडे
तुम्ही आता उभा राहा दोघं.
नाही
नाही राहते ना,
नाही काही काही बा.
दुसरं काय अजून? ते मा- मा- मला
नाही बाई, दुसरं
दुसरं काही का?
सांगायचे नाही
तुम्हाला काही माहिती आहे का काही?
हां.
नाही मला.
ते आहे आई ते मोठ्या बाई सांगायचे.
ते आमचे.